आयुर्वेदिक विद्यार्थ्यांना केंद्र सरकारने मोठा दिलासा दिलाय. आयुर्वेदिक यूजी नंतर होणारी NEXT परीक्षा तुर्तास पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. अतिशय महत्त्वाची बातमी विद्यार्थ्यांसाठी आपण पाहतोय. दोन हजार एकोणीस साली पहिल्या वर्षाला असलेल्या विद्यार्थ्यांना आता परीक्षा द्यावी लागणार नाहीये. दोन हजार बावीस नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी NEXT परीक्षा लागू करण्यात आली आहे. सरकारच्या या निर्णयाचा महाराष्ट्रातील जवळपास दोन लाख विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे.
नाही, जे आयुर्वेद महाविद्यालयाचं काम पाहणारं जे आमचं आयुर्वेदाचं काउन्सिल आहे N C I S M, आणि आम्ही जो नवीन एम एस आर आणला किंवा नवीन ॲक्ट आणला होता तर तो दोन हजार एकवीसला पास झाला आणि दोन हजार एकवीसला पास झाल्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशनसुद्धा दोन हजार एकवीसपासून करायचं असं त्या ठिकाणी ठरलं गेलं होतं. पण दोन हजार एकवीसच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस ते लागणार होतं.